Welcome back to my YouTube channel Hunter Sam vlog. नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही आलो आहे दगडी चाळीच्या आई माऊलीचं दर्शन घ्यायला. डॅडींची देवी. भावेश शूट करतोय, बघू तिकडे पाठीमागे. इथून गेट आहे आणि आपण पाठीमागे इथून जाणार. हे बघा, डॅडीचे बॅनर लागले आहे समोर. तर चला दाखवतो तुम्हाला आई माऊली.
दर्शन करा, फोटो काढू नका, जेणेकरून आपल्यामुळे मागील भाविक खोळंबणार नाही त्याची दक्षता घ्या. मंडळाला सहकार्य करा.
काढा इथून काढेल. तर आम्ही एंट्री मारतोय. आम्ही चालू ठेवतो झालं वगैरे काढून आता आम्ही निघालोय.
सहकार्य करायचं आहे. दगडीच्या कंपाऊंडमध्ये प्रवेशासाठी कोणीही तिथे थांबू नका.
आई माऊली, आई अंबे जगदंबे, साऱ्या जगाची आई तू.
कमी करा. आपलं दर्शन झाले असेल तर पुढे जा, कृपया करून विनंती करतोय.
आता आम्ही फायनली पोहोचलो आहे.
फक्त दगडी चाळ कंपाऊंड मधील भाविक त्या ठिकाणी उभे राहतील. बोला आई अंबे माते की जय. आज सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर उठते फुलाची कंठी जगी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सावळ मात्रे मान कामना. जय देव जय देव रत्नागाजित आरती मुंजोबा देवा आरती मुंजोबा देवा, सुंदराच्या पारी देवा, समाधान मिळे देवा. दगडीचा सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ, अखिल भारतीय सेना राष्ट्रीय सरचिटणीस सौ आशाताई गवळी, पक्षप्रमुख अरुणभाऊ गवळी, नगरसेविका गीताताई गवळी,
आमच्या योगायोगाने आरती फर्स्ट टाइमच अशी माझ्यासाठी आरती अंगात बिंगात आलेलं ना, तर मी असं बघितलेलं नव्हतं.
माजी नगरसेविका वंदनाताई गवळी, माजी नगरसेवक विजयभाऊ अहिर तसेच माजी नगरसेवक सुनील भाऊ घाटे यांच्या वतीने अंबे मातेच्या दर्शनासाठी आलेल्या सर्व भावी भक्तांचे अंबे माते सर्व भाविकांसाठी सूचना आहे, कृपया करून अंबे माते समोरील जागेतून कोणत्याही भाविकाने मोबाईल मार्फत फोटो काढण्याचा प्रयत्न.
चार जणांच्या अंगातच आले, फर्स्ट टाइमच बघितला. योगायोग बघा, मला असं बघायला कधी भेटलं नव्हतं, ते मला योगायोगाने भेटलं बघायला. आणि आमचं पण आता
सर्व भाविक भक्तांना तसेच dagdichawl कंपाऊंड रहिवाशांची सूचना.
बघू शकता हालत काय झाली आहे इथे. हवा असं पास होत नाही कारण मंडपामध्ये आम्ही उभे आहे ना, तर त्यामुळे ना तरी सुद्धा आम्ही स्ट्रगल करूया. बघ आता इथपर्यंत पोहोचलेलो आहे. बघा देवी पाठच्या समोरच आहे. आम्ही साईडने जरा थांबून जरा देवीचं दर्शन वगैरे करतोय, जरा टेक वगैरे घेऊन आम्ही नंतर आता निघणार. dagdichalchiaaimauli.
Pritesh, Pritesh भाई, पहिला हा तो रस्ता वर करून टाकतो, रस्ता वर करून टाक. चला पुढे चालत राहा, सहकार्य करावे. म्हणा पुढे चालत राहा, पुढे चालत राहा, सहकार्य करावे. कृपया आलेल्या सर्व देवी भक्तांनी सहकार्य करावे, पुढे चालत राहा.
काही आता आम्ही दर्शन वगैरे करून निघालोय. भावेश बुटा घालतोय, माझी बुटा घालून झाली आहे. आणि आता बघूया दुसऱ्याकडे आता प्लॅन बनतोय, तर आता निघतोय इकडनं दगडी चाळीतनं. तर बघूया, भेटूया पुढच्या वेळेस.